नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ संडे स्पेशल व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये ॲज पर our tradition आपण स्विंग ट्रेड देत असतो किंवा पोझिशनल ट्रेड देत असतो किंवा एस आय पीसाठी सांगत असतो आणि त्याच्यासोबत मंडेला निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने इंट्राडेमध्ये ट्रेड्स घेतले पाहिजेत त्याच्यासाठी इम्पॉर्टंट लेवल देत असतो. सो सुरू करूया आजचा व्हिडिओ. हा बघा, हा निफ्टीचा डेलीचा चार्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की निफ्टीमध्ये एक ब्रेकआउट आलेला आहे आणि तो ब्रेकआउट मार्केट वरती गेला आणि त्याच्यानंतर परत एकदा खाली पण आलेला आहे. पण निफ्टी आता एक्झॅक्टली आपल्या सपोर्ट लाईनवर आहे. ही सपोर्ट लाईन मी तुम्हाला लास्ट वीकलाच काढून दिलेली. बघा, मार्केट परफेक्टली तिथे येऊन थांबलेलं आहे. पण ॲक्च्युली आता हे जे स्ट्रक्चर तयार झाले निफ्टीचं, हे स्ट्रक्चरमध्ये थोडंसं मार्केट साईडवेजमध्ये किंवा थोडं रिट्रेसमेंटमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. तो सपोज मार्केटला जर खाली यायचं असेल तर मार्केट एकवीस हजार एकशे वीसची जी लेवल आहे तिथपर्यंत येऊ शकतो. त्याच्यामध्ये एक मार्केटला बावीस हजार तीनशे पंधराच्या आसपास एक सपोर्ट अवेलेबल आहे. पण जर बावीस हजार पाचशेची सायकोलॉजिकल लेवल जर तुटली तर मार्केट बावीस हजार एकशे वीसच्या आसपास येऊ शकतो किंवा बावीस हजार ॲटलिस्ट तीनशेच्या आसपास तरी येऊ शकेल. सो मंडेला मार्केट एक्झॅक्टली कशा पद्धतीने ट्रेड घेतो ते बघायला लागेल. पण जे स्ट्रक्चर आता तयार झालं आहे त्यानुसार टेक्निकली मार्केट थोडंसं रिट्रेस अजून जास्त करेल असं दिसतंय. आता आपण इतर सेक्टर बघूयात. हा बघा, हा बँक निफ्टी आहे. तुम्हाला लास्ट वीकला मी सांगितलेलं की निफ्टीमध्ये त्यावेळेस परफेक्ट टॉपर दोजी तयार झालेली. हे बघा, ही कॅन्डल तयार झालेली, दोजी नंतर तयार झाली, ही कॅन्डल होती. फ्रायडेचा व्हिडिओ आपला बनवलेला, पाच तारखेचा व्हिडिओ. तो त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटत होतं की बँक निफ्टी तिथून वरती जाईल, पण तिथे रेसिस्टन्स आहे. इथे जर आपण बघाल, इथे बघा, इथे अठ्ठावीस डिसेंबरला एक वरती टॉपर दोजी तयार झालेली, बँक निफ्टीने लाईफ टाईम हाय बनवलेला आणि तिकडनं बँक निफ्टी खाली रिट्रेस झालेली. सो टेक्निकली इथून लगेचच ब्रेकआउट बनत नव्हता. तो बघा, हा बँक निफ्टीने ब्रेकआउट दिला. हा बघा, इथे ब्रेकआउट आला, त्याच्यावरती क्लोजिंग आली. त्याच्यानंतर ही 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 जी कॅन्डल दिसते तुम्हाला, ही कॅन्डल ग्रीन कॅन्डल, ही दहा एप्रिलची बुधवारची जी कॅन्डल आहे ती सुपर बुलिश होती. पण तरीसुद्धा आपण ज्यावेळेस बघितलं फ्रायडेला क्लोजिंग आली ती त्या त्या कॅन्डलच्या खाली पण आली आणि आपली जी लेवल होती लाईफ टाईम हायची level forty eight six fifty त्याच्या खाली क्लोजिंग आलेली आहे. तो टेक्निकली मला हेच एक्सपेक्टेड होतं की मार्केट बँक निफ्टीमध्ये लगेच ब्रेकआउट नाही आला पाहिजे, थोडंसं बँक निफ्टीने साईडवेज बिहेव केलं पाहिजे किंवा ॲटलिस्ट एक रिट्रेसमेंट दिली पाहिजे. आपण याला हेल्दी मार्केट बोलू शकतो. तो बँक निफ्टीमध्ये ह्या आठवड्यामध्ये आपण एक रिट्रेसमेंट किंवा साईडवेज मूव्ह एक्सपेक्टेड आहे. सपोज बँक निफ्टी जास्तीत जास्त कुठपर्यंत रिट्रेस होईल, फोर्टी सेवन टू हंड्रेडच्या आसपास रिट्रेस होऊ शकेल किंवा त्याच्यावरती एक लेवल आहे forty eight thousand. Forty eight thousand एक इम्पॉर्टंट सायकोलॉजिकल लेवल आहे आणि जर फोर्टी एट थाउजंड जर ब्रेकआउट ब्रेकडाऊन झाली तर फोर्टी सेवन टू हंड्रेड ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे. तो ह्या आठवड्यामध्ये बँक निफ्टीसाठी ही लेवल इम्पॉर्टंट आहे.
आणि एक सायकोलॉजिकल लेवल इथे एक, ही बघा, ही एक फोर्टी एट थाउजंडची एक सायकोलॉजिकल लेवल इम्पॉर्टंट आहे आणि एक forty seven thousand two hundred ही लेवल एक इम्पॉर्टंट आहे. इथे ब्रेकडाऊन तर झालेलं आहे ऑलरेडी आणि ह्या ब्रेकडाऊनमध्ये ज्यांनी इथे पोझिशन घेतलेल्या बाईंग साईडच्या ते सगळे लोक इथे ट्रॅप झालेले आहेत. सो त्यांचे स्टॉप लॉस आता हिट झालेत आणि जर ही दोजीची लेवल जर तोडली तर straight away market forty eight थाउजंडला पोचेल. आणि इथे जर मार्केटने इथे परत एकदा बघा, इथे लगेच सेल करू नका, मोस्टली मार्केट याच्या खाली नाही आला पाहिजे. इथून जर मार्केटमध्ये एक बाउन्स बॅक आला तर येऊ शकतो, पण जर ही लेवल पण जर तुटली तर खाली डायरेक्टली फोर्टी सेवन टू हंड्रेडच्या आसपास सपोर्ट आहे. सो ह्या वीकमध्ये बँक निफ्टीमध्ये आपण फक्त सेलिंगचे ट्रेड्स एक्सपेक्ट करतो आहे. हा बघा, हा पी एस यू बँक निफ्टीचा इंडेक्स आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर कट एक दिसतंय की मार्केटने डबल टॉप बनवलेला आहे. त्याला तर आपण ट्रिपल टॉप पण बनवू शकतो, बोलू शकतो. ट्रिपल टॉप बनवून मार्केट रिट्रेस करेल. तो पी एस यू बँकसुद्धा बेरिश सिग्नलच दाखवतो आहे. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस बँक निफ्टीला फॉलो करतो ब्लाइंडली. तो याच्यामध्ये पण क्लिअर कट आपल्याला बेरिशनेस दिसतं आहे. बघा इथे ह्या लेवलला इथे ब्रेकआउट आलेला, म्हणजे प्राईस गॅपअपवरती होत होती पण प्राईस सस्टेन होत होती, गॅपअपवरती होऊन परत खाली यायची, गॅपअपवरती ओपन व्हायची आणि परत खाली यायची. आणि आता तर clear cut, this is a clear cut breakdown. तो फायनान्शियल सर्व्हिसेसचे स्टॉक्स स्टॉक्स आहेत किंवा फिन निफ्टी पण आपण ट्रेड करतो ॲक्च्युली, याचे पण ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हे पण जर आपण जर ट्रेड करत असाल याच्यामध्ये पण नेक्स्ट वीकमध्ये आपण सेलिंगसाठीच ट्राय करायला पाहिजे. हा बघा, हा I T index आहे, हा इम्पॉर्टंट इंडेक्स आहे. आपण जर बघितलं I T index already त्याच्या इथे एक बेस तयार करतो आहे बावीस मार्चपासनं ते आजपर्यंत, म्हणजे जवळजवळ आता एवढे ट्रेडिंग सेशन झाले, संपूर्ण ट्रेडिंग सेशनमध्ये I T sector एवढ्याशाच एका रेंजमध्ये, नॅरो रेंजमध्ये ट्रॅव्हल करतो आहे. हे असं काय झालं, कारण की ह्या आठवड्यामध्ये आय टीचे जे मेजर स्टॉक्स आहेत जसं T C S, Infosys, H C L Tech, Tech Mahindra, Wipro असे सगळ्यांचे रिझल्ट्स अवेटेड आहेत. त्याच्यातला टी सी एसचा रिझल्ट फ्रायडेला आलेला आहे आणि तो रिझल्ट ठीकठाक आहे, म्हणजे वाईट नाही आहे, एकदम चांगला पण नाही आहे, पण चांगला रिझल्ट आहे. तो इथून I T सेक्टरमध्ये एक बाउन्स बॅक एक्सपेक्टेड आहे. I T सेक्टरसाठी थर्टी फाय थाउजंड फाईव्ह हंड्रेडची एक इम्पॉर्टंट लेवल आहे. ही लेवल जर ब्रेकआउट आला तर I T sector bullish होईल. त्याच्यानंतर मग आपण I T सेक्टरमध्ये ट्रेड घेऊ शकतो. पण suppose thirty four thousand seven hundred he level जर ब्रेकडाऊन झाली तर I T sector जास्त बेरिश होईल आणि त्याच्यानंतर I T सेक्टरला डायरेक्ट सपोर्ट आहे थर्टी थ्री थाउजंड थ्री हंड्रेडच्या आसपास. तो ही जर लेवल जर तुटली तर I T sector bearish होईल आणि मग तो मार्केटला पण खाली घेऊन येईल. पण सपोज I T sector इकडनं ब्रेकआउट जर आला तर I T sector bullish होईल आणि मग मग त्याच्यानंतर आपण I T सेक्टरमध्ये I T sector specific स्टॉक्समध्ये swing trades घेऊ शकतो. पण टेक्निकली जर आता बघितलं as per this technical setup I T सेक्टरला इथे एक वरच्या साईडला ब्रेकआउट आला पाहिजे.
असे प्रोबॅबिलिटी आहे. Let's see ह्या वीकमध्ये काय होत आहे. मोस्टली जे होईल ते सोमवारी किंवा मंगळवारीच आपल्याला कळून येईल काय होते मार्केटमध्ये. हा बघा, F M C G index आहे. एफ एम सी जीमध्ये आपण बघितलं ऑलरेडी ब्रेकआउट आलेला आहे. F M C G sector हा एकदम हळूहळू चालतो, लो बीटा स्टॉक्स असतात त्याच्यामध्ये. पण हा सेक्टर चान्सेस आहेत हा सेक्टरतून वर गेला पाहिजे. लास्ट वीकला तुम्हाला मी डाबर पण दिला होता. डाबर तुम्हाला एस आय पी करण्यासाठी दिलेला आहे. पण F M C G sector एक एकदम सेक्युअर बेट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक एफ डीपेक्षा चांगले जास्त रिटर्न्स मिळतात, पण ॲटलिस्ट तुम्हाला डाऊन साईड एकदम लिमिटेड असते. तो ज्यांना एस आय पी करायची किंवा रिस्क फ्री इन्व्हेस्टमेंट करायची त्यांच्यासाठी F M C G sector चांगला आहे. हा बघा, हा Nifty mid cap select index आहे. हा पण इथं रेसिस्टन्सवर आहे. इथून आपल्याला एक रे रिट्रेसमेंट एक्सपेक्टेड आहे. स्मॉल कॅप हंड्रेड याच्यामध्ये सुद्धा डबल टॉप झाला आहे आणि एक्सपेक्टेड आहे की एक रिट्रेसमेंट आली पाहिजे. मेटल सेक्टर सुपर बुलिश आहे. Let's see आता मेटल सेक्टरमध्ये काय होतं आहे. पण मेटल सेक्टरमध्ये जर रिट्रेसमेंट आली तर ती किती सस्टेन होते ते बघायला लागेल. पण सध्या तरी मेटल सेक्टरचे स्टॉक्स सुपर बुलिश आहेत. ऑटो सेक्टर सुपर बुलिश आहे. ऑटो सेक्टरमध्ये पण एक रिट्रेसमेंट सुरू झाली आहे, पण ती किती रिट्रेसमेंट खालीपर्यंत येते ते बघायला लागेल. पण ऑटो सेक्टर आपल्यासाठी बुलिश आहे. एनर्जी सेक्टरमध्ये रिट्रेसमेंट एक्सपेक्टेड आहे. रिलायन्स बघूयात आपण. रिलायन्स इंडस्ट्री बघा. रिलायन्स इंडस्ट्री, एनर्जी सेक्टर दोघांमध्ये रिट्रेसमेंट एक्सपेक्टेड दिसते. हा बघा, फार्मा सेक्टर आहे. लास्ट वीकला तुम्हाला मी एक नाईन्टीन थाउजंड फोर हंड्रेडच्या आसपासची एक लेवल दिलेली, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं की बघा ही इथे फार्मा सेक्टरने इथे एक रिट्रेसमेंट घेतलेली तुम्हाला सांगितलेलं. आणि आमच्या एका व्ह्युअरने एक क्वेश्चन विचारलेला सन फार्मासाठी. त्या व्ह्युअरला मी सांगितलंसुद्धा होतं की सेक्टरमध्ये आता इथे एक रिट्रेस इथे एक रेसिस्टन्स आहे, तो सन फार्मामधली तुमची पोझिशन असेल, जर तुम्ही प्रॉफिटमध्ये असाल तर तो प्रॉफिट बुक करा. तो बघा आता तिथून फार्मा सेक्टर खाली आलेला आहे. आणि जर फ्रायडेचा सेशन जर बघितलं तर फार्मा सेक्टरमध्ये जवळजवळ बघा फार्मा सेक्टरमध्ये आपण जर बघितलं तर फ्रायडेच्या सेशनमध्ये जवळजवळ three hundred plus down side आलेली आहे. आणि जर आपण सन फार्मा जर बघितला, बघा सन फार्मा सन फार्मा एका दिवसामध्ये चार टक्के डाऊन आलेला आहे. सो आपण त्यांना दिलेलं सजेशन एकदम करेक्ट होतं. आता त्यांनी तिथे प्रॉफिट बुक केला आहे की नाही केलं तसं त्यांनी काही कन्फर्मेशन दिलेलं नाही आहे, पण आपण त्यांना सजेशन एकदम बरोबर दिलं होतं. आता आपण बघूयात निफ्टी आणि बँक निफ्टीसाठी मंडेसाठी कुठल्या इम्पॉर्टंट लेवल्स आहेत इंट्राडेमध्ये काम करण्यासाठी आणि एक्झॅक्टली कशा पद्धतीने ट्रेड्स घेतले पाहिजेत. हा बघा, हा निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. आपण मंडेसाठी बघितलं तर मंडेमध्ये एक डिसेंडिंग सी पी आर आहे, पण तो सी पी आर वाईड आहे. डिसेंडिंग सी पी आर म्हणजे आपला व्ह्यू बेरिश असला पाहिजे. आपण जर टेक्निकल ॲनालिसिस बघितलं डे टाईम फ्रेमवर, त्याच्यामध्ये पण दिसतंय की निफ्टीमध्ये एक डाऊन साईड किंवा ॲटलिस्ट आपल्याला एक साईडवेज अप्रोच किंवा एक रिट्रेसमेंट येणार आहे. तो मंडेला आपल्याला निफ्टी फक्त सेलिंगसाठीच बघायची, बाईंगसाठी बघायची नाही आहे. पण सेल कुठे करा, सगळ्यात इम्पॉर्टंट सेलिंगसाठी लेवल असेल ही बावीस हजार सातशे सहासष्ट. ही जी लेवल आहे ही सगळ्यात बेस्ट लेवल असेल सेलिंगसाठी. सेकंड बेस्ट लेवल असेल सेलिंगसाठी ही प्रिव्हियस डे हाय.
पण या दोन लेवल येण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण की मार्केट बघा क्लोजिंग झालेली आहे बावीस हजार पाचशे एकोणीसच्या आसपास, तर तिकडनं एवढ्या वरती गॅपअप होणं चान्सेस कमी आहेत. पण सपोज वरती गॅपअप जर आपल्याला चान्स मिळाली तर ह्या लेवलला जर प्राईज आली इथे कुठे ओपन होऊन, तर ह्या लेवलला तुम्ही जर बेरिश सिग्नल जर दिसला तर सेलिंगसाठी ट्राय करा. किंवा जर सपोज ही जी लेवल आहे ही लेवल जर सपोज ब्रेकडाऊन झाली इथे पण तुम्ही सेल करू शकता. पण मंडेला तुम्ही मोठ्या टार्गेटसाठी बघू नका, छोटे छोटे स्काल्पिंग करा, कारण की मंडेला जास्त मोठं ट्रेंडिंग मार्केट राहील याचे चान्सेस फार कमी आहेत. आणि सपोज तुम्हाला जर ह्या लेवलला जर इकडे जर कुठे बाईंग ॲक्शन जर दिसली, इकडे कुठे बघा इकडे चांगला सपोर्ट आहे, म्हणजे प्रिव्हियस डे लो असेल मंडेसाठी तो तुम्हाला चांगला सपोर्ट असेल. इवन बावीस हजार पाचशेच्या आसपास एक चांगला सपोर्ट आहे, बावीस हजार तीनशेच्या आसपास एक चांगला सपोर्ट आहे. पण इथे बाईंग नका करू तुम्ही, निफ्टीमध्ये फक्त सेलिंगसाठी ट्राय करा, बाईंगसाठी ट्राय करू नका. जर बाईंगच्या लेवलला असतील तर ट्रेडच नका घेऊ, अवॉइड करा ट्रेड. बघा हा बँक निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की डिसेंडिंग सी पी आर आहे, म्हणजे आपण सेलिंगसाठी ट्राय करायला पाहिजे. आपण आता जस्ट डे टाईम फ्रेमवर Weekly Analysis केलं, याच्यात आपल्याला दिसते की बँक निफ्टीमध्ये एक रिट्रेसमेंट एक्सपेक्टेड आहे डाऊन साईडला. तो बँक निफ्टीमध्ये आपण ह्या आठवड्यामध्ये फक्त आणि फक्त सेलिंगसाठी ट्राय करणार आहेत. आता आपल्याला दिसतंय ॲज पर लेवल्स सगळ्यात बेस्ट लेवल आहे बँक निफ्टी सेल करण्यासाठी फोर्टी एट थाउजंड सिक्स फिफ्टीची ही जी लेवल आहे, ह्या लेवलला सपोज सोमवारी मार्केट ओपन झालं आणि जर तुम्हाला तिथे रिजेक्शन दिसलं, बेरिश ॲक्शन दिसली तर बिनधास्त सेल करा. आणि बँक निफ्टीमध्ये सेल केल्यानंतर चान्सेस आहेत ॲटलिस्ट तुम्हाला पहिला टार्गेट प्रिव्हियस डे लोपर्यंत मिळेल. आणि जर आपण हे जर कॅल्क्युलेशन केलं जवळजवळ वन सेवन्टी पॉईंट्स वगैरे तुम्हाला याच्यावर मिळू शकतात आणि हे हमखास तुम्हाला मिळतील. फक्त इथे जर प्राईज ओपन झाली तर एका चांगल्या बेरिश कॅन्डलची वेट करा. एक चांगली बेरिश कॅन्डल इथे तयार झाली, इथे तुम्ही बिंदास सेल करू शकता आणि हा टार्गेट तुम्हाला मिळू शकेल. ही झाली सेलिंगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट लेवल. सपोज प्राईज याच्यापेक्षा जास्त वरती ओपन झाली, सपोज ह्या लेवलला ओपन झाली तर ह्या लेवलला पण सेलिंगसाठी एकदम बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. इथे पण तुम्ही सेल करू शकता आणि त्याच्यानंतर टार्गेट बुक करा ह्या लेवलपर्यंत फोर्टी एट सिक्स फिफ्टीपर्यंत. तर उद्या तुम्हाला सेलिंगसाठी बँक निफ्टीचे दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत, एक ही लेवल इम्पॉर्टंट आहे आणि एक ही लेवल इम्पॉर्टंट आहे. पण सगळ्यात बेस्ट लेवल असेल ही लेवल फोर्टी एट सिक्स फिफ्टीची जी लेवल आहे ही लेवल बँक निफ्टीमध्ये सेलिंगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट लेवल असेल. तो आता आपण जर बघितलं निफ्टी आणि बँक निफ्टी दोघांमध्ये आपल्याला सोमवारी सेलिंगसाठीच प्रयत्न करायचे आहेत आणि दोन दोघांमध्ये सेलिंगसाठी इम्पॉर्टंट लेवल दिलेला आहे. सो बँक निफ्टीमध्ये जर तुम्हाला सेलिंग अपॉर्च्युनिटी मिळाली तर ती मिस नका करू. आपण प्रत प्रत्येक संडेला तुम्हाला एक एक स्विंग ट्रेड दिलेले आहेत आणि काही त्यातले बरेच स्विंग ट्रेड सक्सेसफुल झालेले आहेत, काही ट्रेड तुम्हाला एस आय पीसाठी दिलेले आहेत, काही पोझिशनसाठी दिलेले आहेत. सगळे ट्रेड चांगले चालले आहेत. ह्या संडेला तुम्हाला मी स्विंग ट्रेड देत नाही आहे, त्याच्यामागे रिझन असं आहे की ही जी कॅन्डल तयार झाली आहे, ही कॅन्डल मला एक्सपेक्टेड आहे मार्केट इथून थोडंसं अजून रिटेस्ट झालं पाहिजे. सोमवारी किंवा मंगळवारी मी बघेल मार्केटमध्ये काय होतं आहे. सपोज मार्केटमध्ये रिटेस्ट येत असेल तर जिथे मार्केट पॉज होईल त्या दिवशी मी तुम्हाला स्विंग ट्रेड देईल. म्हणजे तुम्हाला मी स्विंग ट्रेड देईल, पण सोमवारी, मंगळवारी किंवा नेक्स्ट वीकला ज्यावेळी स्विंग ट्रेड ॲक्च्युली मार्केटमध्ये तयार होईल त्या दिवशी तुम्हाला मी स्विंग ट्रेड देईल. आता सध्या मार्केटमध्ये आता इमिजिएटली स्विंग ट्रेड अवेलेबल नाही आहे, कारण की मंडेचं मार्केट बघणं गरजेचं आहे, कारण की सध्या अर्निंग सीझन सुरू झाली आहे. कंपनीचे रिझल्ट्स कसे येत आहेत, प्रॉफिट दाखवत आहेत, लॉस दाखवत आहेत, त्याच्यावर तुम्हाला स्विंग ट्रेड डिपेंड असतील. पण काळजी नका करू, तुम्हाला स्विंग ट्रेड मी नक्की देईल. तुम्हाला जर आपले एपिसोड आवडत असतील तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवायला विसरू नका. Thank you.